नमस्ते मुलांनो, मी मधुरा Suprajaच्या कथामालामध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे रामायणातली एक नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे सीताहरण. मागच्याच कथेत आपण पाहिले की खर आणि दूषण ह्या राक्षसांचा श्रीराम वध करतात. त्यानंतर शूर्पणखा ही तिचा भाऊ रावण याच्याकडे लंकेमध्ये येते आणि रावणाला म्हणते की खर आणि दूषण यांच्यासह 14,000 राक्षसांना रामाने एका क्षणात मारून टाकले आणि तुझ्या बहिणीलाही कुरूप केले, पण तुला आत्तापर्यंत काहीही माहीत नाही. त्यावेळेस रावण म्हणाला, सांग कोणी तुझी अशी दुर्दशा केली आहे, त्याचा मी समूळ नाश करून टाकतो. शूर्पणखा म्हणाली की खरं तर मी पंचवटी नामक आश्रमात सौंदर्यमूर्ती श्रीरामाला पाहिले. त्याच्यासोबत त्याचा भाऊ लक्ष्मण हाही होता. त्याची पत्नी सीता ही खूपच सुंदर आहे. खरे तर तिला मी तुझी पत्नी बनवण्यासाठी लंकेत आणण्याचा प्रयत्न केला, पण मग रामाच्या प्रेरणेने त्याचा भाऊ लक्ष्मण याने माझे नाक आणि कान कापून टाकले. मी दुःखी बनून खर आणि दूषण यांच्याकडे गेले, पण त्यांच्यावरही श्रीरामाने आक्रमण करून त्यांचा वध करून टाकला. जर रामाची पत्नी सीता ही तुझी बायको झाली तर तुझा जन्म सफल होईल. आपल्या बहिणीचा झालेला अपमान रावणाला सहन झाला नाही. त्यावेळेस रावण समुद्राच्या पलीकडील तटावर राहणाऱ्या मारीचाकडे गेला आणि त्याला सांगितले की रामाला तू तिच्यापासून दूर घेऊन जा, त्यावेळी मी त्याच्या पत्नीचे हरण करेल आणि त्याला शिक्षा देईल. मारीच हा राक्षस कोणतेही रूप घेऊ शकत होता. त्यावेळी तो एक सुवर्णमृग बनला आणि आश्रमाजवळ फिरू लागला. त्यावेळी सीतेचे लक्ष त्याच्याकडे गेले. ती रामांना म्हणाली, किती सुंदर सुवर्णमृग आहे ना हा, आणि ह्याच्या देहावर तर किती अद्भुत ठिपके आहे. आपण याला माझ्यासाठी पकडून आणा, मला ह्या सुंदर मृगाशी खेळायचं आहे. सीतेने असे म्हटल्यावर श्रीरामांनी ठीक आहे असं म्हणून धनुष्यबाण घेऊन त्याला पकडण्यासाठी निघाले. पण त्यावेळी त्यांनी लक्ष्मणाला सांगितले की तू सीतेचे रक्षण कर. असे सांगून श्रीराम त्या सुवर्ण मायावी मृगामागे धावले. खरं तर तो मृग त्यांना अगदी घनदाट जंगलात घेऊन गेला.
पण श्रीरामांनी आपल्या धनुष्याला एक तीक्ष्ण बाण लावला आणि नेम धरून एकाच प्रहारात मारीचाचा वध केला. बाण लागताच मारीचाने आपले पूर्वरूप धारण केले आणि खाली पडला. पण श्रीरामांच्या आवाजामध्ये तो हे लक्ष्मणा, हे लक्ष्मणा, रक्षण कर असा आक्रोश करू लागला. इकडे सीतेच्या कानी हे वाक्य पडले. तिला श्रीरामांची काळजी वाटू लागली. त्यावेळी सीता लक्ष्मणाला लगेच म्हणाली, हे लक्ष्मणा, तू ताबडतोब जा, तुझ्या मोठ्या भावावर मोठे संकट आलेले आहे असे वाटते. त्यावेळी लक्ष्मण म्हटला की तुम्ही विनाकारण भय आणि चिंता करणं सोडून द्या. भगवान श्रीरामांवर कोणतेही संकट स्वप्नातही येऊ शकत नाही. त्यावेळी सीता म्हटली, अरे तुझा मोठा भाऊ संकटात आहे आणि तू इथे काय करतोयस? त्यामुळे लक्ष्मणाला रामाला मदत करण्यासाठी जावेच लागले. पण जाण्यापूर्वी त्याने पर्णकुटीभोवती आपल्या बाणाने एक रेघ ओढली आणि ते सीतेला म्हणाले, मी रामाला मदत करण्यासाठी जात आहे, पण माझी आपल्याला एक विनंती आहे की काहीही झाले तरी आपण ही लक्ष्मण रेषा ओलांडून बाहेर यायचे नाही. सीतेने ते मान्य केले आणि नंतरच लक्ष्मण रामाला मदत करण्यासाठी जंगलात गेला. आणि त्याचवेळी रावण तेथे साधूच्या वेशात आला आणि सीतेला भिक्षा देण्यास सांगितले. सीता भिक्षा देण्यासाठी आली, पण तेवढ्यात तिला आठवले की लक्ष्मणाने ही रेषा ओलांडायची नाही असे सांगितलेले आहे. त्यावेळी सीतेने साधूला इथे येऊन भिक्षा घेण्यासाठी सांगितले. त्यावेळी रावण चिडला व म्हणाला, भिक्षा इथे आणून द्यायची असेल तरच दे, नाहीतर मी भिक्षा न घेताच इथून निघून जाईल. सीतेला वाईट वाटले. ती भिक्षा देण्यासाठी रेषा ओलांडून पुढे आली. तेवढ्यात रावण आपल्या खऱ्या रूपात आला आणि तिचा हात पकडून तिला आकाशमार्गाने लंकेकडे जाण्यास निघाला. त्यावेळी सीता रामाला आणि लक्ष्मणाला मदतीसाठी हाक देऊ लागली. हे रामा, हे लक्ष्मणा असा ती विलाप करत चालली होती. हा आवाज जटायूच्या कानावर पडला आणि जटायू रावणावर हल्ला करू लागला. त्यावेळी रावण खूप संतापला आणि त्याने आपल्या तलवारीने जटायूवर वार करायला सुरुवात केली. त्यातच जटायूचा एक पंख कापला गेला आणि तो जखमी होऊन जमिनीवर कोसळला. सीतेला आपण वाचवू शकलो नाही याचे त्याला खूप वाईट वाटले. तिकडे जंगलात लक्ष्मण आपल्याकडे येत आहे असे पाहून श्रीरामांना सीतेची काळजी वाटू लागली. त्यावेळी त्यांनी लक्ष्मणाला विचारले की तू सीतेला एकटाच सोडून का निघून आलास? त्यावेळी लक्ष्मणाने घडलेली सर्व हकीकत सांगितली. मग श्रीराम लक्ष्मणासोबत आश्रमात परतले. मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.